नमस्कार, आजचा आपण व्हिडिओ समजून घेणार आहोत KCC card म्हणजे किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय, ॲग्रीस्टॅक कार्ड शेतकरी कार्ड म्हणजे काय आणि PM किसान सन्मान निधी योजना म्हणजे काय. ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत का की एकच आहे की यांचा काही संबंध आहे का, हे समजून घेण्याचा यामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. तर या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. यातील किसान क्रेडिट कार्ड जो आहे हे आपल्याला कर्ज मिळण्याकरिता आहे. शासनाद्वारे निशुल्क कर्ज मिळावा म्हणजेच बँकेमार्फत आपल्याला कर्ज मिळतो किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून. आपल्याला हे आपल्या शेळींवरती, आपल्या गुरांवरती किंवा आपल्या जमिनीवरती किंवा आपले फळझाडं असतील तर त्याच्यावरती हा कर्ज दिला जातो. आपण समजा यावर्षी कर्ज घेतला 50,000 रुपये, एक्झाम्पल्स 50,000 रुपये, तर पुढच्या वर्षी त्याची मुदत संपण्या अगोदर आपण ती पूर्ण रक्कम पुन्हा जमा करायची आणि जमा केल्याच्या नंतर ती पुन्हा आपण काही दिवसांनीसुद्धा वापरात घेऊ शकतो. यावरती व्याज लागत नाही, याच्यावरती व्याज जो असतो तो शासन भरतो. तर हे किसान क्रेडिट कार्डचा आपला फायदा आहे. अशा प्रकारचा हा किसान क्रेडिट कार्ड असतो. दुसरं की आपलं ॲग्रीस्टॅक कार्ड, शेतकरी कार्ड जे आत्ता नवीन नवीन आलेलं आहे ते काय आहे, तर हे प्रत्येक सातबारा धारकाचं कार्ड बनवलं जाणार आहे. प्रत्येक सातबारा धारकाचं ज्याच्या ज्याच्या नावाची सातबारा उतारावरती जमीन आहे त्या प्रत्येकाचं हे कार्ड बनवलं जाणार आहे. हे असं शेतकरी कार्ड आहे. याच्या माध्यमातून विविध योजना चा लाभ दिला जाणार आहे. शेतीविषयक ज्या काही योजना असेल त्याचा लाभ दिला जाईल. तिसरं आपलं आहे PM किसान सन्मान निधी योजना. म्हणजे PM किसान सन्मान निधी ही योजना हे कोणतं कार्ड नाही आहे, हे आपलं योजना आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यामार्फत ही योजना चालू करण्यात आली होती आणि याच्या माध्यमातून 2-2 हजारचे वार्षिक 3 हप्ते म्हणजे एकूण 6,000 रुपये PM किसान सन्मान निधी योजनेच्या मार्फत लाभ मिळतो. यामध्ये महाराष्ट्र शासनाने सुद्धा नमो शेतकरी योजना ॲड केलेली आहे. त्याच जे PM किसानचे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना 2-2 हजारप्रमाणे वार्षिक 6,000 रुपये राज्य शासनाकडून सुद्धा दिले जातात. म्हणजे PM किसानचे 6,000 आणि हे 6,000, एकूण 12,000 रुपये सध्या लाभ मिळतो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे असं गैरसमज आहे की शेतकरी कार्ड बनवलं म्हणजे PM किसानचा लाभ मिळेल का, तर असं नाही आहे.
पी. एम किसान योजना ही योजना जी योजना आहे ही पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की शेतकरी कार्ड बनवला म्हणून माझे पैसे चालू होतील, तर असं होत नाही. पी. एम किसान योजनेसाठी आपल्याला वेगळा अर्ज करावा लागतो. त्या जे पात्र अटी ज्या आहेत त्या पात्राप्रमाणे आपण जर त्या अटीमध्ये बसत असाल त्या हिशोबाने आपण नवीन अर्ज करायचा आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पैसे येतील. त्यामुळे हे आपण विसरून जावं की ॲग्रीस्टॅक कार्ड बनवला, शेतकरी कार्ड बनवला म्हणून ते योजना चालू होईल, हे असं होत नाही. तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ह्यामध्ये एक चौथा थोडासा ॲडिशनल करेन, अल्प भूधारक दाखला म्हणजे काय, तर 2 हेक्टरपेक्षा कमी ज्या व्यक्तीची जागा असेल, सातबाराधारक असेल, त्याला अल्पभूधारक दाखला म्हटलं जातं. हे अनेक काही गोष्टींमध्ये शेतजमिनीविषयी ज्या असतात त्यामध्ये आपल्याला हे कामाला दाखला असतो. तर हे समजून घ्या, सर्व गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ॲग्रीस्टॅकची थोडीशी एक बातमी देईन की सध्या आपलं ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन चालू आहे. काही ऑनलाईन स्टेटस चेक करत असतील तर त्यांना कोणत्याही प्रकारचा एरर येत असेल तर आपलं कार्ड अजून अप्रुव्हल झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला स्टेटस कोण दाखवणार नाही. हे अप्रुव्हल साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर होईल आपले. त्याच्यानंतर आपल्याला कार्डचं शो करण्यात येईल कशा प्रकारचं ते शासनाच्या मार्फत. त्यामुळे आत्ता सध्या रजिस्ट्रेशनच चालू आहे. जे आपल्याला एनरोलमेंट पावती देण्यात आलेली आहे, नंबर देण्यात आलेला आहे, ते आपण सेव्ह करून ठेवावं स्वतःकडे आणि 1.5-2 महिन्याच्या नंतर आपण हे चेक करावं. धन्यवाद. त्याचप्रमाणे कोणत्याही या संबंधित प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खालती आपण नक्की कमेंट करावा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला च्या व्हिडिओला, या माहितीला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करावं आणि या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करावं. अशाच प्रकारच्या आपल्या तालुक्याची कामे, माहिती आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. धन्यवाद.